फळ्यावर दिलेल्या संख्या तुम्हाला रोमन संख्या चिन्हात लिहायच्या आहेत. चल चल सिद्धार्थ.
पाचची रोमन संख्या व्ही. नऊची रोमन संख्या I x. अठराची रोमन संख्या एक्स व्ही ट्रिपल I. तेहतीसची रोमन संख्या ट्रिपल एक्स ट्रिपल I. पंचवीसची रोमन संख्या डबल
डबल का डबल?
Double x V.
हम्म.
पन्नासची रोमन संख्या एल. छत्तीसची रोमन संख्या ट्रिपल एक्स व्ही आय. त्रेचाळीसची रोमन संख्या एक्स एल ट्रिपल I.
एकावन्नची रोमन संख्या एल आय.
शंभरची रोमन संख्या सी.
एकोणीसची रोमन संख्या डबल एक्स.
चूक काय तर चुकलंय ना? डबल एक्स कुठं?
A X I X I V X I X I X X I
X हम्म X I x चुकलं की तुझं.
परत करावं किती टीचर.
असू दे, तसंच राहू दे व्हिडिओ. हां.
टीचर.
हम्म.
तेराची रोमन संख्या एक्स ट्रिपल I.
तेरा का ग तिथं?
आठ अधिक पाचची बेरीज.
हम्म.
वीसची रोमन संख्या एक.
हम्म.